नमस्कार. आज आपण उन्हाळी वाळवणाचा एक खमंग आणि खुसखुशीत असा पदार्थ पाहणार आहोत. अगदी घरगुती साहित्यात तो तयार होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीळ, जिरं आणि किसून घेतलेलं गाजर, थोडं लाल तिखट, मीठ आणि थोडेसे पोहे आणि हिरवी मिरची आणि आपण सांबारसुद्धा त्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे कोथिंबीर. तर अगदी घरगुती असं हे साहित्य आहे. आणि आता आपण या ठिकाणी पोहे अगदी थोडेसे भिजून घेतलेले आहे, खूप भिजवायचे नाही आहेत. त्याचं कारण असं आहे की आपण त्यामध्ये हे गाजर टाकणार आहोत. तर हे जे किसलेलं गाजर आहे तर ते आपण भरपूर घेतलेलं आहे, एक मोठं बाऊल भरून आपण ते घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी आपण तीळ घातलेले आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. वाळून हा पदार्थ कमी होतो, त्यामुळे आपल्याला मीठ बेतातच घालायचं आहे. आणि चवीसाठी थोडंसं आपण तिखट घातलेलं आहे, अख्खं जिरं, धणे पावडर आणि हिरवी मिरची बारीक कापून यामध्ये घातलेली आहे. आणि त्याचसोबत आपण कापलेली कोथिंबीर घालणार आहोत. आणि छान आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं दाबून दाबून त्याला मिक्स करायचं आहे, ज्यामुळे काय होईल की गाजराला पाणी सुटेल आणि ते पोहे पण ओले होतील. आणि पोह्याचा वापर आपण फक्त बाइंडिंगसाठी म्हणून केलेला आहे. आणि हा जो सांडगा तयार होणार आहे तर हा तळल्यानंतर पोह्यामुळे खमंग आणि खुसखुशीत असा तयार होतो. तर याआधीसुद्धा मी टमाट्याचे सांडगे ही रेसिपी मागच्या वर्षी टाकलेली होती, त्याला आपण भरभरून प्रतिसाद दिला होता. त्याचप्रमाणे आतासुद्धा मला छान प्रतिसाद आपण द्याल तर ही आशा आहे. आणि आता हे जे सांडगे आहे तयार करताना काय करायचं आहे की खूप असा दाबून दाबून याचा गोळा करायचा नाही आहे, तर हलक्या हाताने आपल्याला त्याला छान थोडंसं दाबायचं आहे आणि आकार द्यायचा आहे. आणि याच पद्धतीने आपण छान असे सगळे गोल गोल असे हे सांडगे तयार करून घेणार आहोत. अतिशय खमंग आणि खुसखुशीत आणि चवीला खूपच सुंदर असे हे सांडगे लागतात आणि वर्षभर आपण हे खाऊ शकतो. आता हे आपण उन्हात 2 दिवस वाळवून घेतलेले आहे. छान कडक असे हे वाळलेले आहेत, खडखड असा त्याचा आवाज येत आहे. आणि हे आपण आता तळून घेणार आहोत.
आणि अतिशय चवीला सुंदर असे हे सांडगे तयार होतात आणि आपल्या जेवणाची लज्जत हे वाढवतात. तर खिचडीसोबत, वरण भातासोबत, एरवीसुद्धा आपण हे खाऊ शकतो आणि असे नुसतेसुद्धा खायला ते खूप छान लागतात. आता भरपूर असं तेल याला लागत नाही, पण आता तळणीचं तेल होतं म्हणून मी यात तळलेलं आहे, नाहीतर अगदी छोट्या कढईत थोडंसं तेल टाकलं तरी हे सांडगे तळले जातात. आणि आपण पाहू शकतात की छान असे आपले सांडगे तयार झालेले आहे आणि आपल्या सांडग्यांना रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर अशी माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. मग आपण आता या ठिकाणी दही मिरची, सांडगे, लोणचं आणि गरमागरम खिचडी, रात्रीचा मेनू अगदी फिक्स. धन्यवाद.